नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news24. बातमी अशी जी बदल घडवेल.
महसूल सप्ताह 2025 छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिराचे आयोजन तहसील कार्यालय तेल्हारा यांच्या वतीने जिल्हा परिषद केंद्र शाळा माळेगाव बाजार येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य संजय भाऊ आढाऊ हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ON Verulkar मंडळ अधिकारी यांनी केले. तसेच भूमी अभिलेखबद्दल माहिती, मुद्रांक विभागासंबंधित माहिती, पुरवठा विभागासंबंधित माहिती संबंधित अधिकारी यांनी दिली. शेतकऱ्यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी राजस्व मंडळ माळेगाव बाजार येथे तहसीलच्या श्रीमती कावरे मॅडम, मंडळ अधिकारी ON Verulkar साहेब, भूमी अभिलेखचे अधिकारी, नोंदणी व मुद्रांक विभाग तेल्हाराचे अधिकारी, तसेच माळेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील संतोष माकोडे, जिल्हा परिषद सदस्य संजय भाऊ आढाऊ, मुख्याध्यापक प्रल्हाद ठाकरे सर, डॉक्टर अजयजी विखे, तसेच मंडळातील ग्राम महसूल अधिकारी अंकुश मानकर, वारुळकर साहेब, देशमुख साहेब, वाघपांजर साहेब, बुलनकर साहेब, महसूल सेवक किरण नेमाडे, संतोष कव्हाळे, अक्षय शेळके, अमोल ठाकूर, अंगणवाडी कर्मचारी खडसान मॅडम, मानकर मॅडम, शहा मॅडम, तसेच मंडळातील सेतू संचालक निखिल सतारे, पत्रकार सुनील गवई, सलाम खान, राहुल सावळे, राम इंगळे, मुन्ना इंगळे, नितीन गोखले, संतोष गिऱ्हे, तसेच मंडळातील शेतकरी, गावकरी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये राशन कार्ड वाटप, उत्पन्नाचे दाखले वाटप, जातीचे दाखले वाटप, सातबारा भूमी अभिलेखकडून शेरी गावठाणातील सनद वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकुश मानकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन बळीराम वारुळकर यांनी केले. Maharashtra nandan news24 चॅनलकरिता अकोला जिल्हा प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.